आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. उत्तरकार्याला वृक्षारोपण करून समाजाला एक नवी दिशा देणारी सृष्टी पर्यावरणवादी संघटना राजू पोवार, स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष दैनिक सकाळचे वार्ताहर राजेंद्र हजारे यांच्या मातोश्री इंद्राबाई यल्लप्पा हजारे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. ही वार्ता समजल्यावर त्यांच्या उत्तर कार्याला पर्यावरणपूरक करण्याचा एक आदर्श सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे संस्थापक फिरोज चाऊस आणि संचालक नामदेव चौगुले यांनी कृतीतून केला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना नेते राजू पवार यांनीही कौतुक केलं. तसेच जून महिन्यात आणखीन जोमाने काम करण्यासाठी मोफत वृक्षरोपे देण्यास आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन केलं. यावेळी फिरोज चाऊस, नामदेव चौगुले, कुमार माळी, प्रकाश कदम, हजारे कुटुंबीय आणि नातेवाईक उपस्थित होते. नामदेव चौगुले यांनीही आयुष्यातील झाडांचे महत्त्व आणि पर्यावरणास वृक्षांची मदत आणि स्वर्गीय इंद्राबाई यांना संघटनेच्या वतीनं आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं श्रद्धांजली वाहिली.
इंद्राबाई यल्लाप्पा हजारे आमचे परममित्र आणि सकाळचे वार्ताहर राजेंद्र हजारे त्यांच्या मातोश्री आणि त्यांचा आज उत्तरकार्य आहे. पण हा उत्तरकार्याचा कार्यक्रमसुद्धा एक पर्यावरणपूरक झाला पाहिजे आणि सयाजी शिंदे सर म्हणतात त्याप्रमाणे झाडंच आमच्यासाठी आमचे हिरो आहेत आणि त्यांनी जसं आपल्या आईची तुला करून तेवढ्या बिया महाराष्ट्रामध्ये ती रोपं तयार करून लावण्याचं त्यांचा जो संकल्प होता, तर आम्हाला असं वाटतंय की त्यांच्या त्या कार्याचं अनुकरण आणि आम्ही आज लावत असलेली या ठिकाणची जी रोपं आहेत, तर आपली आई ही आपल्यातून गेली असं न म्हणता या झाडाच्या रूपात ती कायमस्वरूपी जिवंत राहणार आहे आणि खऱ्या अर्थानं आईसाठी सुद्धा ती कायमस्वरूपी श्रद्धांजली राहणार आहे. आणि तुम्ही आम्ही अशाच प्रकारचे उपक्रम जर केले तर निश्चितपणानं या पृथ्वीचं हे वाढणारं तापमानही कमी होईल आणि आपल्या सगळ्या माणसांच्या आठवणी या झाडाच्या रूपामध्ये जिवंत राहतील. आम्हा सगळ्यांच्या वतीनं राजूंना आम्ही आईला श्रद्धांजली अर्पण करतोय आणि आईच्या रूपामध्ये हा जो निर्माण होणारा जो ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन सगळ्याच लोकांसाठी निश्चितपणाने तो फायदेशीर ठरणार आहे आणि आपली आई ही यानंतरच्या काळात सुद्धा पाचशे वर्षापेक्षा जास्त वर्षे ती जिवंत राहणार आहे ती झाडाच्या रूपामध्ये. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.